मनोरंजनासाठी विविध माध्यम जिल्ह्यामध्ये उपलब्ध असतात. त्यामध्ये सर्कस हे माध्यम आहे. गेले सात ते आठ वर्षांनंतर प्रथमच कणकवलीत उपजिल्हा रुग्णालयासमोर न्यू गोल्डन सर्कसला सुरुवात होते आहे. त्यामध्ये विविध खेळ, कसरती, आर्टिफिशियल प्राणी या सर्वांचे खेळ आता सिंधुदुर्ग वासियांना पाहता येणार आहेत. दिवसाला तीन शो असणार आहेत. दुपारी एक, चार आणि सायंकाळी सात असे या शोचं नियोजन आहे. त्यामुळे सिंधुदुर्गातील लहान मुलांसाठी आवडता विषय असणारी सर्कस आता आपल्या सर्वांनाच पाहता येणार आहे.
प्रेक्षकांना हे सांगायचं की सर्कस मनोरंजन हे आपण डोळ्यानं पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. कारण सर्कस ही वस्तू अशी आहे की जवळ तुम्ही डोळ्यानं पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटणार ही ॲक्ट खरी आहे या खोटी आहे. कारण आजकाल पिक्चर तमा पिक्चरमध्ये व्हिडिओमध्ये जे बी बघणार तुम्ही सगळे बनवलेले असतात, पण इथं आपण तुम्ही जवळ डोळ्यानं बघत नाही तर तुम्हाला खरी गोष्ट काय आहे ते माहीत पडत नाही. त्याच्यामुळे आणि कणकवलीकरांना शौकीन लोक आहेत कणकवलीचे, त्याच्यासाठी सर्कस परत इथं घेऊन आलो आहे. कमीत कमी एक सात आठ वर्षानंतर सर्कस आली आहे परत. तर सर्व कणकवलीकरांनी ह्या मनोरंजनाचा फायदा घ्यावे म्हणून आम्ही आलो आहे परत सर्कस घेऊन.
कधीपासून सुरू होईल आणि कोणकोणते खेळ असतील या सर्कसमध्ये?
उद्या रविवार आहे, रविवारपासून चालू आहे. रविवारी रात्री सात वाजता ओपनिंग आहे आमचं. आणि सर्कसचे पासून त्याच्यानंतर रविवारपासून सोमवारपासून दररोज तीन शो, दुपारी एक वाजता, संध्याकाळी चार वाजता आणि रात्री सात वाजता. प्रत्येक शो दोन तासाचा शो असणार. आणि शो कसं आहे, भरगच्च शो आहे. काय ॲक्ट असतात आत, ॲक्टचं नाव आहे कॉमिक जगलीन आहे, लॅसू आहे, परत जगलीन आहे, परत ते झाल्यानंतर मुलींचा खेळ आहे. मुलींचा खेळ आर्ट्स म्हणलं तर साडीचा आयटम, फोर ट्रपीस आहे, डबल ट्रपीस आहे, स्काय वॉक आहे, साडीचा ॲक्ट आहेत. त्याच्यानंतर मग रशियन रिंग डान्स आहे आणि असे विविध खेळ, वेगळे वेगळे खेळ असतात. कॉमिक जगलीन झाल्यानंतर मग ते एक परत प्लास्टिक गर्ल्स आहे, गन शूटिंग आहे, असे वेगवेगळे खेळ आहे. जोकरचा खेळ आहे, परत एक गोरिला आहे, आर्टिफिशियल गोरिला, लहान मुलांकरिता एक मनोरंजन का पाहिल्यानंतर असं वाटणार की बाबा पहिलं आपण काय बघितलं तर आता काय बघायला मिळते. ते गोरिला बनवलं, ते आत आल्यानंतर तो फार लोकांना आवडीनं, लहान मुलांना फार आवडीनं वाटतं की बाबा गोरिला पाहिलं म्हणून. गोरिला आहे आपल्याकडे.
अ, कोकणातील प्रेक्षकांना काय आवाहन करा?
आव्हान हेच की कोकणाचे जितके पण प्रेक्षक आहेत माझे फार दयाळू आहेत आणि लोक म्हणतात, सगळे म्हणतात की देवाकडं माग, देवाकडं माग, तर माझं दैवत प्रेक्षक आहे आणि प्रेक्षक हे माझं दैवत आहे. मी त्यांच्याकडेच मागतो की एकदा सर्कस बघायला यावं तुम्ही.